नमस्कार, मी शब्दयोद्धा सागर. पोटच्या पोराला वाऱ्यावर सोडणारे अजितदादा खरंच रुपाली चाकणकरांना सॉफ्ट कॉर्नर देतात का, अशा चर्चांना उधाण आलंय. कारण पार्थ पवारांचं पुण्यातील जमीन घोटाळा प्रकरण बाहेर आलं त्यावेळी या प्रकरणात मला काहीच माहीत नाही आणि मी असल्या कुठल्याच गोष्टी खपवून घेणार नाही असं अजितदादा बोलले. पण तेच अजितदादा रुपाली चाकणकरांच्या आरोपांकडे कानाडोळा करतात का? आपल्याच पक्षातल्या रुपाली ठोंबरे पाटलांकडे ते दुर्लक्ष करतात का, असे प्रश्न आता विचारले जात आहेत. या सगळ्या प्रश्नांना कारण ठरलंय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने नवीन जाहीर केलेली प्रवक्त्यांची यादी. याच यादीतून रुपाली ठोंबरे पाटील आणि अमोल मिटकरींसारख्या प्रवक्त्यांची हकालपट्टी करण्यात आली आहे. आणि फलटण डॉक्टर मृत्यू प्रकरणावरून वादाच्या भोवऱ्यात सापडलेल्या रुपाली चाकणकरांना पुन्हा एकदा प्रवक्तेपदाची जबाबदारी सोपवण्यात आली. नेमकं दादांनी असं का केलं? दादा जो न्याय लेकाला आणि पक्षातील इतर नेत्यांना देतात तोच न्याय रुपाली चाकणकरांना का देत नाहीत? अशा कोणत्या घटना आहेत ज्यात अजितदादांनी चाकणकरांना पूर्णपणे सॉफ्ट कॉर्नर दिल्याची कुजबूज झाली? या सगळ्या मुद्द्यांचा आढावा आपण आजच्या या व्हिडिओतून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ऑफिशियल बापला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मंत्रालयातील घड्याळांनाही वक्तशीरपणा शिकवणारे आणि कार्यकर्त्यांच्या चुकांना भर मंचावरून खडसावणारे शिस्तप्रिय नेते म्हणून अजित पवारांची महाराष्ट्राला ओळख आहे. म्हणजे एखाद्याने जर का बेशिस्त वर्तन केलं किंवा ज्याच्यामुळे पक्ष अडचणीत येतो अशा माणसांवर अजितदादा थेट कारवाई करतात. उदाहरण द्यायचं झालं तर धनंजय मुंडे यांचं नाव या यादीत सर्वात वर येतं. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येच्या प्रकरणात धनंजय मुंडेंचं नाव समोर आलं म्हणून मुंडेंना बीडच्या पालकमंत्री पदापासून दूर ठेवत दादांनी स्वतः बीडच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी स्वीकारली. इतकंच काय तर जेव्हा संतोष देशमुखांच्या हत्येचे फोटो व्हायरल झाले त्याच्या दुसऱ्याच दिवशी धनंजय मुंडेंचा राजीनामा घेऊन त्यांना मंत्रिपदावरून हटवण्यात आलं. नंतर माजी कृषी मंत्री आणि सध्याचे क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटेंचा विधान परिषदेच्या सभागृहात रमी खेळतानाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्यामुळे कोकाटेंवर मोठ्या प्रमाणात टीका झाली आणि दादांनी त्यांच्यावर कारवाई करत त्यांचं डिमोशन केलं. त्यांना कृषी मंत्री पदावरून हटवत दत्तामामा भरणेंची तिथे नियुक्ती केली गेली. पुढे राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या सूरज चव्हाणने मारहाण केली म्हणून सूरज चव्हाणला राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या अध्यक्ष पदावरून राजीनामा द्यावा लागला. तिकडे अहिल्यानगरमध्ये दादांचे आमदार संग्राम जगताप पक्षाची मूळ विचारधारा सोडून कट्टर हिंदुत्वाच्या लाईनवर राजकारण करत होते. तेव्हा सुद्धा दादांनी संग्राम जगतापांना मुंबईत बोलवून त्यांचे कान टोचले, त्यांना नोटीस पाठवण्यात आली. अहो इतकंच काय तर भुजबळांसारख्या ज्येष्ठ नेत्याचे कान अजित पवारांनी भर मंचावरून टोचले होते. ज्यांना कुणाला पक्षाच्या कामापेक्षा इतर स्वतःची कामं महत्वाची असतील त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि ती कामं करावी असं म्हणत अजितदादांनी छगन भुजबळ यांना अप्रत्यक्ष टोला लगावला होता. अर्थात आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी चुका केल्या, ज्यांनी ज्यांनी पक्षाच्या प्रतिमेला धक्का लागेल अशी वर्तवणूक केली, ज्यांनी शिस्तभंग केला त्यांच्यावर दादांनी कारवाई केल्याचं दिसून येतं. म्हणजे पुण्याच्या जमीन घोटाळ्याच्या प्रकरणात स्वतःच्या पोराला अर्थात पार्थ पवारांना सुद्धा अजित पवारांनी पाठीशी घातलं नाही. पहिल्याच दिवशी अजित पवारांनी या प्रकरणातून आपले हात झटकत म्हटलं की यात जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
म्हणजे एकीकडे दादा आपल्या पक्षातील बेशिस्त वागणाऱ्या नेत्यांना किंवा पक्षाच्या प्रतिमेला नुकसान होईल अशी भूमिका घेणाऱ्या नेत्यांवर कारवाई करतात, तर दुसरीकडे रुपाली चाकणकरांना मात्र अनेक वेळा सॉफ्ट कॉर्नर देताना दिसतात. त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर पुण्याचं स्वारगेट प्रकरण घ्या. त्या प्रकरणातही रुपाली चाकणकरांनी महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून भूमिका मांडत असताना त्यांनी त्या पीडितेच्या बाबतीमध्ये अशी मांडणी केली की जणू काही ती पीडिता त्या आरोपीला भेटली म्हणून तिने गुन्हाच केला की काय, असं त्यांच्या एकंदरीत बोलण्यातून जाणवत होतं. त्यावेळी सुद्धा रुपाली चाकणकरांवर सर्व स्तरातून टीका करण्यात आली, पण अजित पवारांनी त्यावेळी मात्र त्यांच्यावर कुठलीच कारवाई केल्याचं दिसून येत नाही. पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये घडलेल्या तनिषा भिसे प्रकरणातही चाकणकरांनी जी भूमिका मांडली त्यावरून चाकणकरांवर मोठ्या प्रमाणात टीका झाली. पुण्यातील वैष्णवी हगवणेच्या हत्या प्रकरणातही असंच काही घडलं होतं आणि आता फलटण प्रकरणातही रुपाली चाकणकरांनी महिला डॉक्टरच्या बाबतीत ज्या पद्धतीने मांडणी केली त्यावरून जणू काही त्या आरोपींना क्लीन चिट देतात की काय असं जाणवलं. यामुळे त्यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात टीका झाली, त्यांच्या राजीनाम्याची मागणी झाली. इतकंच नाही तर स्वतः अजित पवार म्हणाले की त्यांच्या मताशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सहमत नाही. इतकं सगळं घडूनही ना त्यांचा महिला आयोगाच्या अध्यक्षपदावरून राजीनामा घेतला ना त्यांच्याकडून राष्ट्रवादी महिला काँग्रेस प्रदेशाध्यक्षपद काढून घेतलं गेलं. त्यांना शिक्षा देण्याऐवजी, त्यांचं डिमोशन करण्याऐवजी त्यांना नव्याने जाहीर झालेल्या प्रवक्त्यांच्या यादीमध्ये सामील केलं गेलं. आणि फलटण महिला डॉक्टरच्या प्रकरणामध्ये किंवा पुण्यातल्या वैष्णवी हगवणे प्रकरणात अजितदादांच्या पक्षातील रुपाली ठोंबरे पाटलांनी त्या महिलांसाठी आवाज उठवला. ज्या रुपाली ठोंबरे पाटलांमुळे रुपाली चाकणकरांच्या चुका झाकल्या गेल्या, त्याच रुपाली ठोंबरे पाटलांना मात्र प्रवक्ते पदावरून हटवण्यात आले. आणि म्हणून आता प्रश्न विचारले जात आहेत की दादा रुपाली चाकणकरांना सॉफ्ट कॉर्नर देतात का? मी व्हिडिओत जे प्रसंग सांगितले त्यातून काय सिद्ध होतं, काय स्पष्ट होतं ते तुम्ही तुमचं ठरवा. पण रुपाली चाकणकरांना इतकी पदं का मिळतात, त्यामागे नेमकं त्यांचं कर्तृत्व आहे की मग त्यांना वशिल्यामुळे ही सर्व पदं मिळतात, यावर सुद्धा अनेक वेळा चर्चा होते. या बाबतीतही आम्ही सविस्तर व्हिडिओ केलाय, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही पाहू शकता. पण तुर्तास तुम्हाला या बाबतीत काय वाटतं, दादा खरंच रुपाली चाकणकरांना सॉफ्ट कॉर्नर देतात का? कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर ऑफिशियल बापला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.